आणि अचानक आवाज आला, एक मावळा धावतच मातोश्रीकडे आला आणि मासाहेब वाचवा वाचवा वाचवा. काय झालं मासाहेबांना काहीच कळालं नाही. अरे काय झालं, काय संकट आलंय का, का म्हणून कसला गदारोळ आहे, कसला आक्रोश आहे? तेव्हा दिनवाण्या केविलवाण्या त्या माणसानं समोर येऊन हात जोडून प्रश्न केला, मासाहेब पीक लई जोमात आलं बघा, मोत्यासारखी कणस शेतामध्ये चमकायला लागली बघा, आनंदानं शिवार सारं फुलून गेलं बघा, पण काय करावं, रानडुकरानं हैदोस घातला, सारं पीक डुकरानं लोळवलं, हो सारं पीक लोळवलं, होत्याचं नव्हतं झालं, होत्याचं नव्हतं झालं, होत्याचं नव्हतं झालं. आता काय खावं, काय घालावं माझ्या बायका पोरांना? केलेलं कष्ट सुद्धा मासाहेब मातीत गेलं, कसं जगायचं? मासाहेबांनी डोक्याला हात लावला, थोडा वेळ विचार केला आणि मासाहेबाच्या सुपीक डोक्यामधून एक नामी कल्पना बाहेर पडली आणि लगेच दुसऱ्या दिवशी मासाहेबांनी दौंडी द्यायला सुरुवात केली. ऐका हो ऐका, आपल्या शेतामध्ये घुसलेली जनावर, डुकर, त्या डुकरांचा बंदोबस्त आपल्याला करायचा आहे. जो कोणी या डुकरांचा बंदोबस्त करील त्या जनावराला मारून त्याचा मुंडका आणून देईल, त्याला सोन्याचं कड बक्षीस मिळेल. ओ दौंडी पार पडली, सोन्याचं कड बक्षीस मिळणार. सोनं म्हणलं की माणसं अगदी हसायला लागली, वा आता जातो, जनावर मारतो, मुंडका आणून दाखवतो, सोन्याचं बक्षीस मिळवतो, सोन्याचं कड मिळवतो. पाता पाता एक एक तरणा बांड जिगर बाज मावळा घराच्या बाहेर पडायला लागला. हातामध्ये भाला घेतला, कुणी तलवारी घेतल्या, शेतामध्ये जायला लागला. डुक्कर जनावर दिसलं रे दिसलं, भाला मारायचा, खसकन त्याच्या पोटामध्ये जायचा, मुंडकं तोडायचं, मासाहेबाकडे आणायचं, सोन्याचं कडं बक्षीस घेऊन जायचं. अनेक जिगरबाज मावळे बाहेर पडले. आणि एक दिवसाचा प्रसंग, 5.25 फूट उंचीचा एक तरणा बांड तरुण, काळा सावळा, झुपकेदार मिशा, बलदंड शरीर आणि खांद्यावर जनावर घेऊनच मासाहेबांच्या राजवाड्यापाशी आला. तसं शिपायांनी अडवलं. रात्रीचे 8 वाजले होते. काय म्हणणं आहे? म्हणणं माझ्या खांद्यावर जनावर मारून आणलाय, मला मासाहेबांना भेटायचंय. शिपाई म्हणाले, आता भेटता येणार नाही, सकाळी भेटा. नाही, मला आत्ता भेटायचंय. नाही भेटता येणार, आत्ता भेटायचंय. हट्ट मांडला. कसला गदारोळ बाहेर चाललाय म्हणून मासाहेब बाहेर आल्या आणि बाहेर येऊन मासाहेबांनी बघितलं, कोण रे, काय म्हणतोय? मासाहेब तुम्हाला भेटायचं म्हणतो. थांबा, येऊ द्या. तसा तो जवळ आला. मासाहेब त्याच्याही जवळ गेल्या. काय रे, काय आणलंस खांद्यावर? जनावर आणलं मासा. जनावर? अरे तुला फक्त मुंडकच सांगितलं होतं, अख्खा जनावर घेऊन आलास. तसा तो तरणा बांड जिगरबाज मावळा म्हणाला, मासा मुंडकं आणायचं ध्यानातच राहिलं नाही बघा, जनावरच घेऊन आलो. अख्खं जनावर त्यांना आणलं. आणि काय रे, सकाळी आला असतास तर तुला बक्षीस दिलं नसतं का? सकाळी आला असतास तर तुला बक्षीस दिलं नसतं का? हे ऐकल्याबरोबर त्या तरण्या बांड मावळ्याच्या दोन्ही डोळ्यातून दोन दोन धारा व्हायला लागल्या. डोळ्यातून दोन दोन धारा व्हायला लागल्या. तसं मासाहेबांनी प्रश्न केला, काही वाईट वाटलं का? काय झालं, का रडतोस, का तुझ्या डोळ्यात पाणी आलंय का? तेव्हा त्या मावळ्याने दिलेलं उत्तर फार छान आहे, पटलं तर बघा. तो जिगरबाज मावळा म्हणतो, मासा सोन्याचं कड बक्षीस मिळावं म्हणून नाही आलो. रात्रीच्या 8 वाजता सोन्याचं कड बक्षीस मिळावं म्हणून नाही आलो, मग तुमच्या शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून आलो मासा, म्हणून आलो, म्हणून आलो, म्हणून आलो. मासाहेबांना वाईट वाटलं, त्याच्या खांद्यावर थाप टाकली. ज्याच्या खांद्यावर शाबासकीची थाप मासाहेबांनी टाकली तो दुसरा तिसरा कोणी नको नसून त्या मावळ्याचं नाव आहे तानाजी मालुसरे. आणि हाच तानाजी मालुसरे एक दिवस आपल्या मुलाची लग्नपत्रिका घेऊन राजांकडे गेला. राजा, माझ्या रायबाचं लग्न आहे, जातीनिशी हजर राहावं, मी आपली वाट पाहिल. राजा म्हणाले, ताना तुझं निमंत्रण आम्हाला पोहोचलं, पण कोंढाणा घेईन म्हणतो रे, त्या स्वारीवर जायचं ठरवलंय. काय आम्ही असताना आपण कोंढाणा घेण्याला जाणार नाही राजा, आम्ही जाणार. अरे पण लगीन आहे तुझ्या घरी, आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं.